नमस्कार. काल माझ्या घरी माझ्या मुलीच्या मैत्रिणी आल्या होत्या, ज्या हॉस्टेलला राहतात त्या. तर त्या आल्या होत्या म्हणून मी त्यांच्यासाठी ना हा झटपट स्नॅक्स तयार केला होता. तर तो आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. 8-10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या, एक कांदा घेतला आहे आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. आता इथं मोठा लसूण आहे तर तो मी चिरून घेतला आहे आणि मिरच्यासुद्धा अशा 2-3 भागात कट करून घेतल्या आहे, कारण त्या मिक्सरमध्ये आपल्याला वाटायला मग सोप्या जातात. त्यानंतर इथे कांदा आपल्याला लागणार आहे. मोठा कांदा आहे म्हणून मी एक घेतला आहे. छोटे कांदे असतील, मीडियम साईजचे असतील तर 2 कांदे घ्या. हा कांदा आपण ना नेहमीसारखा चिरून घ्यायचा. जरा जाड राहिला तरी काही हरकत नाही. तुम्हालासुद्धा अशा छान चटपटीत रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण जी कोथिंबीर धुवून ठेवली होती तीसुद्धा छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि कोथिंबीरीचा भरपूर वापर करायचा याच्यामध्ये. इथं अर्धा इंच आल्याचा तुकडा मी सोलून घेतला आहे, धुवून घेतला आहे आणि तो सुद्धा आपण त्या मिरचीबरोबर ठेवला आहे. आता चिरलेला लसूण, हिरव्या मिरच्या आणि आलं एकत्र घालायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि जो कांदा आपण कापून घेतला ना त्यातला अर्धा कांदासुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालायचा, अर्धा तसाच ठेवायचा आहे चिरलेला कांदा. आणि त्या कोथिंबीरीतली अर्धी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालायची आणि अर्धी तशीच राहू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरं घातलं आहे आणि एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि असं जाडजूड थोडंसं नाही का ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं. अगदी बारीक करायची काही गरज नाही, असं असलं तरी चालेल. आता इथे माझ्याकडे की नाही परवा दिवशी मी दुधी भोपळा आणला होता, तर तो बघा न्यूजपेपरमध्ये गुंडाळून ठेवल्यामुळे कसा झाला आहे. तर आपण ना त्याचे वरची सालं काढून टाकूया. तुमच्याकडे जर ताजा फ्रेश दुधी भोपळा असेल ना तर वरची सालं नाही काढली तरीसुद्धा चालेल. आता ही थोडी खराब झाली होती म्हणून मी काढून टाकली. त्यानंतर तो धुवून घेतला आणि असा किसणीवर जसं आपण किसून घेतो नेहमी तसं किसून घ्यायचं आहे. त्याच्यात तो उरलेला जो अर्धा कांदा होता तो कांदा आणि जेवढी कोथिंबीर उरली होती आपली तेवढी घालायची. आणि जे वाटण आपण तयार करून घेतलं ना ते मी इथं 2 चमचे घातलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ना थोडं कमी जास्त करायचं आहे. आता इथे अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे आणि अर्धा छोटा चमचा ओवा घेतला आहे आणि तो असा हातावर चुरून घालायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यातले जे कांदे आहे ते सुद्धा चमच्याने असे दाबून फोडून घ्यायचे आणि छान असं मिक्स करून ना 1-2 मिनिट हे असं सोडून द्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटतं थोडंसं. त्यानंतर आपण लागेल तेवढं बेसन याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी इथे छोट्या कपनी 3 कप बेसन घातलं आहे आणि 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. बेसन पिठाचा अतिवापर करायचा नाही, नाहीतर भजी कडक होतील. आणि यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, म्हणजे गरजच पडत नाही. आता इथे बघू शकता तुम्ही, आपण जसं थालीपीठाचं वगैरे पीठ मळतो ना तसं हे पीठ तयार आहे. तर असं मळून ते झाकून 5 ते 10 मिनटं किंवा 15 मिनटं ठेवून द्यायचं. त्याला नंतर पाणी सुटतं आणि ते पातळ होऊन जातं पीठ, आपल्याला जसं हवं आहे तसं. त्यानंतर आपण त्याची गरम तेलामध्ये भजी मोडून घ्यायची आणि छान अशी कुरकुरीत भजी तळून घ्यायची. आता भजी तळताना सुद्धा ना मध्यम गॅस ठेवायचा, म्हणजे काय होतं आतपर्यंत ते छान शिजले जातात. असे मध्यम गॅसवर छान असे तळून घ्यायचे. तुम्हाला सुद्धा असे चटपटीत वेगवेगळ्या भज्यांचे असे प्रकार आवडतात का? तर नक्कीच हा प्रकार ना एकदा करून बघा, खूप चविष्ट लागतो आणि खूप मस्त लागतो. एकदा केला ना की मग तुम्ही परत परत तो बनवाल. हा बघा किती छान असा रंग आला आहे की नाही. मग ते काढून घ्यायचे आपण असा रंग आल्यावर. आणि त्यानंतर मी परत जे राहिलं होतं पीठ तेवढी सगळी भजी अशी तळून घेतली. आता ही थोडीशी गार झाली ना की तळ हातावर ठेवून ना अशी थोडीशी दाबून त्याला चपटी करून घ्यायची किंवा असं थोडंसं त्याला फोडून घ्यायचं मधून, दोन बोटांनी फोडून घेतलं तरीसुद्धा चालेल. असं दाबून घेतलं ना, हे बघा असं करून घ्यायचं त्याला. अशी छान अशी पसरट प्लेटमध्ये अशी मांडून घ्यायचे आणि त्याच्यावर असं मस्तपैकी आपली चटपटीत आंबट तिखट पुदिन्याची चटणी घालायची आणि मस्त अशी गरमागरम भजी सर्व करायची. अतिशय छान लागतात, एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करत जा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.